तुझ्या बघण्याच्या नादात भांबावून गेला आणि तोल गेला माझा. कसं दिवस काढावं कळना.
अगं मी नसतो तर काय झालं असतं माहिती आहे का तुझं?
काय झालं असतं माझ्या राजा? फक्त मरण असता आलं असतं की. तुझ्या भेटीसाठी किती व्याकुळ होऊन गेले होते.
आपण पळून जाऊया का?
जगायचं तर तुझ्यासाठीच आणि मरायचं तर तुझ्यासाठीच.
अहो तुमच्या लेकानं गावात काय दिवं लावलं माहित नाही वाटतं. अहो गावात तोंड दाखवायला जागा ठेवली नाही तुमच्या लेकरानं.
गोडीन बोला जरा राया तुम्हासाठी, सख्या तुम्हासाठी करते हा मुजरा तुम्हासाठी.
तुझ्या पोरीनं माझ्या पोराला नादी लावलेला आहे.
नाही पाटील साहेब, तसं काय खरंच.
पाटील घराण्याचा एकुलता एक मुलगा आहे. जर माझ्या पोराच्या जीवाचं बरं वाईट काय झालं तर तुझी खांडोळी केल्याशिवाय राहणार नाही.
तुमच्या वडिलांनी माझ्या आई बापाला काही केलं तर नसेल ना?
भेगाळली दुनिया सारी, भेगाळली काळी आई, भेगाळल्या दाही दिशा, भेगाळल्या रात साऱ्या.
अहो गावामध्ये बेआबरू झाली आमची. मला तुला नाही, मला त्या सटवाईला मारायचंय, सटवाईला.
तुफान वारा पाऊस धारा, तन झाले चिंब हे, तन झाले चिंब हे. ये प्रिया जवळ ये, ये प्रिया जवळ ये.